नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Marathi grammar question paper series part seven बघणार आहोत. आपण सुरू केलेल्या Marathi grammar question paper series आणि जी के क्वेश्चन पेपर सिरीजचे या अगोदरचे व्हिडिओज तुम्हाला जर बघायचे असतील तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपले या अगोदरचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, आकाशवाणीचे दुसरे आणखी नाव घेतले जाते ते कोणते? ऑप्शन्स आहे मनुष्यवाणी, आभाळवाणी, नभोवाणी आणि देववाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, आकाशवाणीचे दुसरे आणखी एक नाव आहे नभोवाणी. पर्याय क्रमांक तीन आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, अग्नी या अर्थी खालीलपैकी कोणता शब्द वापरत नाहीत? ऑप्शन्स आहे अनल, अंगार, वन्नी आणि समीरण. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कारण या तीनही पर्याय समानार्थी आहेत. अनल, अंगार, वन्नी आणि अग्नी हे शब समानार्थी शब्द आहेत आणि समीरण हाच या ठिकाणी वेगळा शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, अचपळ या शब्दाला समानार्थी असलेला पर्याय शोधा. ऑप्शन्स आहे प्रचंड धावणारे, पळ काढणारे, न पकडता येणारे आणि चपळ नसलेले. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, न पकडता येणारे. अचपळ म्हणजेच काय तर न पकडता येणारे. प्रश्न तिसरा आहे, पांथस्थ आहे मी या जीवनाचा या पंक्तीतील पांथस्थ या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन्स आहे पथारी, वाटसरू, तहानलेला, भुकेला. तर विद्यार्थी मित्रांनो, पांथस्थ हे वाटसरूला म्हटलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी अयोग्य पर्याय ओळखा. पर्याय आहेत सूत, धागा, दोरा आणि सूत. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सूत. कारण या तीनही शब्दाचा अर्थ एकच होतो. सूत, धागा, दोरा हे समानार्थी शब्द आहेत, फक्त या सूतचा अर्थ होतो पुत्र किंवा मुलगा, म्हणून आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी समानार्थी नसलेला शब्द सांगा. ऑप्शन्स आहेत थाट, वाट, पथ आणि मार्ग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, थाट. कारण वाट, पथ, मार्ग हे समानार्थी शब्द आहेत, फक्त पर्याय क्रमांक एक थाट हा शब्द वेगळा शब्द आहे, म्हणून ऑप्शन नंबर वन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सहावा आहे, सांगोपांग या शब्दातून नेमकेपणाने व्यक्त होणारा अर्थ काय? ऑप्शन्स आहे यथासांग, सांग यथा, सांग कथा आणि तुटक तुटक. तर विद्यार्थी मित्रांनो, सांगोपांग या शब्दाचा अर्थ आहे यथासांग. पर्याय क्रमांक एक आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न सातवा आहे, अब्द या शब्दाचा पर्यायी शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे लक्ष, मेघ, शंभर आणि अक्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, अब्द हे मेघाला म्हटलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न आठवा आहे, कटी या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन्स आहे झोपडी, अबोला धरणे, कंबर आणि कापणे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कंबर. कटी म्हणजेच काय तर कंबर. प्रश्न नववा आहे, कार्मुक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन्स आहे कौमुदी, कौमोदकी, कोदंड आणि कामुक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कोदंड. कार्मुक म्हणजेच काय तर कोदंड. त्यानंतर प्रश्न दहावा आहे, स्त्री या शब्दाचा पर्यायवाची शब्द खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन्स आहे वनिता, माता, ममता आणि यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक स्त्री म्हणजेच वनिता, म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मानमोहर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? ऑप्शन्स आहे आदर सत्कार, मानपत्र, मानपान यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मानपत्र. मानमोहर म्हणजेच काय तर मानपत्र, म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न बारावा आहे, पर्यायी उत्तरातील समानार्थी शब्द गटाच्या बाहेरचा शब्द कोणता? ऑप्शन्स आहे केसरी, पंचानन, मृगेंद्र आणि शहामृग. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शहामृग. केसरी, पंचानन आणि मृगेंद्र हे तीनही शब्द समानार्थी शब्द आहेत, फक्त शहामृग हा शब्द वेगळा शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, निढळ या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन्स आहे न ढळणारा, उंचावरील ध्रुवतारा, कपाळ आणि कातळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कपाळ. निढळ म्हणजेच काय तर कपाळ, म्हणून पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न चौदावा आहे, विमोचन या शब्दाचा समान अर्थाचा शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे मुक्ती, आकुंचन, प्रसारण आणि संश्लेषण. तर विद्यार्थी मित्रांनो, विमोचन म्हणजेच काय तर मुक्ती, म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न पंधरावा आहे, परित्राण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन्स आहे परिधान, रक्षण, परिधी आणि परिपाठ. तर विद्यार्थी मित्रांनो, परित्राण या शब्दाचा अर्थ होतो रक्षण, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न सोळावा आहे, अद्वैत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन्स आहे वैर, ऐक्य, द्वंद्व आणि दुही. तर विद्यार्थी मित्रांनो, अद्वैत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ऐक्य. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक सतरा आहे, पुढील पर्यायांपैकी कोणता पर्याय वेगळा आहे? ऑप्शन्स आहे रवी, आदित्य, भानू आणि सुधाकर. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कारण रवी, आदित्य, भानू हे तीनही शब्द समानार्थी शब्द आहेत. फक्त पर्याय क्रमांक चार सुधाकर हा शब्द वेगळा शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, द्विज या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन्स आहे दात, हात, ओठ यापैकी नाही. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, द्विज म्हणजेच काय तर दात, म्हणून पर्याय क्रमांक एक आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, द्विज या शब्दाचा दुसरा अर्थ ब्राह्मण हा सुद्धा होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, मला गेह नाही या वाक्यातील गेह या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन्स आहे धन, धर्म, गृह आणि हर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी गेह या शब्दाचा अर्थ आहे गृह. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. गेह या शब्दाला घर, सदन, भवन, आलय, निकेतन हे सुद्धा काही समानार्थी शब्द आहेत. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस. सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन्स आहे सुधाकर, सविता, सलील आणि तारापती. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये द्यायचे आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अजूनही आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.